नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे वेताळाची स्वारी आणि हा भयानक अनुभव आहे आदित्य रासकर यांचा. पण भयकथेला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भयकथेला सुरुवात करूया. ही घटना साधारणतः एकोणीसशे शहात्तर साली पुण्यातल्या मुंढवा या गावी माझ्या वडिलांसोबत घडली होती. त्यावेळी माझे वडील सोळा वर्षांचे होते. त्या काळी गाव खूप कमी वस्तींचे होते. अगदी मोजकीच दहा पंधरा घरं आणि नजर जाईल तिथपर्यंत हिरवीगार शेती. आमचेही शेत घरापासून साधारणतः दहा ते पंधरा मिनिटांच्या अंतरावर होते आणि शेताजवळ एक सामान्य विहीर होती. त्यातून गावातले शेतकरी आपापल्या शेताला पाणी देत असत. त्या विहिरीला बकुळीची विहीर असे नाव होते. याबद्दल सांगणे महत्त्वाचे, कारण ती विहीर चारशे वर्ष जुनी होती. असे ऐकिवात आहे की त्या विहिरीत शिवकालीन दरवाजा आहे आणि पेशव्यांचे घोडे तिथे पूर्वी पाणी पिण्यासाठी येत असत. वडिलांचा आणि आजोबांचा शेताला पाणी द्यायला जायचा रोजचा दिनक्रम होता. त्या काळी शेतीच्या पंपासाठी विजेचा पुरवठा फक्त रात्रीच होत असे. त्या रात्रीही ते दोघे जेवण आटोपून नेहमीप्रमाणे अकराच्या सुमारास शेताला पाणी द्यायला घरातून बाहेर पडले. बाहेर गडद अंधार दाटला होता. कंदिलाच्या प्रकाशात वाट काढत ते शेतात येऊन पोहोचले. शेताला पाणी देईपर्यंत दीड वाजला. आजोबा वडिलांना म्हणाले, तू मोटार बंद करून घरी ये, मी पुढे निघतो. एवढे बोलून आजोबा घराच्या वाटेने चालत निघून गेले. वडील पंप बंद करण्यासाठी विहिरीजवळ आले. पंप विहिरीत साधारणतः दहा फूट आत बसवला होता आणि बाजूला दगडी थारोळे होते. वडील थोडे खाली उतरले आणि पंप बंद करून वर यायला वळले, तर थेट त्यांची नजर वर गेली आणि समोरचे दृश्य पाहून त्यांचे काळीज भीतीने धडधडू लागले. विहिरीच्या कठड्यावर दोन पुसटशा पांढरट आकृत्या उभ्या दिसल्या.
सुरुवातीला काही कळले नाही, पण जागेवरच स्तब्ध होऊन ते निरखून पाहू लागले. त्या दोन्ही आकृत्या विहिरीच्या कठड्यावर उभ्या असल्यासारख्या वाटत होत्या, पण त्या कठड्यापासून बऱ्याच वर तरंगत होत्या. त्यांच्यावरचा भाग माणसाच्या शरीरासारखा असला तरी कमरेपासून खालचा भाग जणू धुरासारखा भासत होता. पाय तर नव्हतेच. कसलीही हालचाल न करता ते समोरचे दृश्य पाहत होते. तितक्यात त्या आकृत्यांनी विहिरीच्या एका बाजूने दुसऱ्या बाजूकडे इरझाऱ्या मारायला सुरुवात केली. आपण हे काय पाहतोय हे वडिलांना कळतच नव्हतं. जीव मुठीत धरून ते सगळे पाहत होते. बघता बघता आणखी दोन आकृत्या त्यांच्यात सामील झाल्या आणि त्यांच्यासोबत फिरू लागल्या. आता मात्र त्यांची भीतीने गाळण उडाली. अंगाला दरदरून घाम फुटला. आता आपले काही खरे नाही, या भयान प्रसंगातून आपण सुटणे अशक्य आहे असे त्यांना वाटू लागले. ते दबकून दगडी थारोळ्याच्या मागे लपून बसले आणि घडत असलेला प्रकार धडधडत्या हृदयाने पाहू लागले. अचानक त्यांचे लक्ष दूरवरून येणाऱ्या उजेडाकडे गेले. तसे ते बाहेर डोकावून पाहू लागले. समोरचे दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. समोरून तब्बल चाळीस ते पन्नास आकृत्या हातात मशाली घेऊन त्यांच्या दिशेने सरकत येत होत्या. मध्यभागी एक तेजपुंज आकृती घोड्यावर बसली होती. सोनेरी मुकुट, भरदार मिशा आणि अतिशय तेजस्वी शरीर. ती स्वारी विहिरीजवळून जाऊ लागली. तशा त्या चार आकृत्या त्यांच्यात सामील झाल्या. हळूहळू पुढे जात ती स्वारी विहिरीपासून पन्नास मीटर वर असलेल्या चिंचेच्या झाडाखाली वळली. बघता बघता मशालीचा प्रकाश अंधुक होत गेला आणि ते दृश्य गडद अंधारात कुठेतरी दिसेनासे झाले. माझ्या वडिलांनी सरळ घराकडे धाव घेतली. ते प्रचंड घाबरले होते. धावत जात असताना दोन तीन वेळा धडपडून पडले सुद्धा, पण त्यांना कसेही करून आधी घर गाठायचे होते. घरी आल्यावर पाहिले तर अडीच वाजून गेले होते. त्यांच्या डोळ्यासमोरून ते दृश्य काही केलं जात नव्हते. कोणाला काहीही न बोलता ते सरळ झोपून गेले. सकाळी जाग आली तेव्हा त्यांचे शरीर तापाने फणफणत होते. त्यांना नंतर कळले की त्या रात्री अमावस्या होती. घडलेला प्रकार त्यांनी आजी आजोबांना सांगितला.
तेव्हा असं समजलं की त्यांनी जे पाहिलं ते दुसरं तिसरं काही नसून वेताळाची स्वारी होती. घोड्यावर बसलेली ती तेजपुंज आकृती म्हणजे भूतांचा राजा वेताळ होता. पूर्वीच्या लोकांनी अमावस्येच्या रात्री निघणारी वेताळाची स्वारी पाहिल्याचे ऐकिवात आहे. ही घटना माझे वडील अजूनही सांगतात तेव्हा अंगावर भीतीने शहारे आल्याशिवाय राहत नाहीत. ते दृश्य त्यांच्या डोळ्यासमोर अगदी जसेच्या तसे आहे. अजूनही ती विहीर आणि चिंचेचे झाड तिथेच आहे. तिथे गेल्यावर तो प्रसंग जसाच्या तसा डोळ्यासमोर उभा राहतो. ही bhaykatha तुम्हाला कशी वाटली comment करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.